नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आपण चटपटीत अशी recipe बनवणार आहोत, एकदम कुरकुरी अशी. तर नाश्त्यासाठी बनवू शकता तुम्ही किंवा 4 वाजता छान अशा छोट्याशा भुकेसाठी मुलांना बनवून देऊ शकता. तर इथे एक आलू कच्चा घेतलेला आहे, त्याचा अगोदर साल काढून घेतलेला आहे. त्याच्यानंतर तो आलू आपल्याला किंवा बटाटा आपल्याला खिसून घ्यायचा आहे. तुम्ही आलूऐवजी बटाटाही म्हणू शकता. तर आपल्याला हा बटाटा अशा प्रकारे खिसून घ्यायचा आहे. तर पाहू शकता बारक्या खिसणीने खिसून घ्यायचा आहे. जर मोठ्याने घेतला तर तेवढं बरोबर येत नाही, ते म्हणून आपल्याला काय करायचं आहे, बारक्या खिसणीने छान हा बटाटा खिसून घ्यायचा आहे. तर पाहू शकता मी ते छान असा बटाटा खिसून घेतला आहे. त्याच्यानंतर इथे गाजर घेतलेला आहे, ते स्वच्छ धुवून घेतलेला आहे. तो गाजर पण आपल्याला अशा प्रकारे खिसून घ्यायचा आहे. तर गाजर आणि बटाटा मी एकत्र मिक्स करते म्हणून एकत्रच मिक्सच त्याला मी छान खिसून घेते. तर पाहू शकताय गाजर आणि बटाटा दोन्ही खिसून घेतलेला आहे. त्याच्यानंतर गॅसवर इथे मी पाणी तापायला ठेवलं होतं. तर पाणी थोडंसं गरम झालेलं आहे. गरम पाण्यामध्ये आपल्याला आपण जो बटाटा आणि गाजर खिसून ठेवला होता तो टाकायचा आहे. त्याच्यानंतर चवीप्रमाणे मीठ टाकायचं आहे आणि फक्त 1 मिनिटासाठी याला झाकून ठेवायचं आहे, फक्त उकळी येईपर्यंत. उकळी आल्यानंतर आपल्याला गॅस बंद करायचा आहे, पाहू शकता. आणि आता ह्याच्यातला जो गाजर आणि बटाटा आहे तो आपल्याला बाहेर काढून घ्यायचा आहे. तर मी एका झाऱ्याच्या साहित्याने, म्हणजे थोडंसुद्धा पाणी राहता कामा नये, तर झाऱ्याने अशा प्रकारे पाणी गाळून आपल्याला हे याच्यातला गाजर आणि बटाटा साईडला काढायचा आहे. पाहू शकता मी अशा प्रकारे काढून घेते. पूर्ण पाणी हे त्याच्यातलं गळून गेलं पाहिजे. पाणी राहिलं तरी हाताने पिळू शकता, नंतर काहीच हरकत नाही, फक्त आपल्याला अशा प्रकारे काढून घ्यायचं आहे पाणी. तर इथे मी गाजर आणि बटाटा छान असं उकडून साईडला काढून ठेवलेला आहे. थंड होतोय तोपर्यंत आपण इकडे दुसरी प्रोसेस करून घेऊयात. त्याच्यासाठी इथे गॅसवर मी पॅन ठेवलेला आहे. पॅनमध्ये अगदी चमचाभर तेल टाकलेलं आहे. त्याच्यानंतर गरम गरम तेलामध्ये आपल्याला टाकायचं आहे अर्धा चमचा जिरे आणि मी इथे 3 ते 4 लसणाच्या पाकळ्या अशा प्रकारे कापून घेतल्या होत्या, चिरून घेतल्या होत्या. तुम्ही ठेचूनही टाकू शकता किंवा तुमच्याकडे जर पेस्ट असेल तर तीही टाकू शकता. त्याच्यानंतर टाकायचा आहे कांदा. तर एक कांदा बारीक चिरून घेतला होता तो टाकायचा आहे आणि छान मिक्स करून घ्यायचा आहे. पाहू शकता मी अशा प्रकारे मिक्स करून घेते. तर कांदा छान कडला गेलेला आहे. त्याच्यानंतर पत्तागोबी आपल्याला टाकायचा आहे. सहसा मुलं पत्तागोबी वगैरे गाजर खायला नकारच देतात, पण त्यांच्या शरीरासाठी हेच चांगलं आहे. पण तसं तर ते खाणार नाही आहेत, म्हणून तुम्ही अशा प्रकारे त्यांना देऊ शकता. एकदम नवीन recipe आणि मुलांना ना नवीन असं चटपटीत खायचं असतं, त्याच्यात काही जरी असलं तरी चटपटीत खायचं असतं. घरी ते तिखट खात नाहीत, पण जेव्हा पॅकेटमधले तिखट असतात ना पदार्थ काही काही, ते त्यांना आवर्जून खायचे असतात. तर त्यांना कितीही तिखट लागू दे ते खातात, पण घरचं कोणती भाजी तिखट होऊ पण ते खात नाहीत. तर पाहू शकताय टोमॅटो पण टाकून घेतलेला आहे आणि मिक्स केलेला आहे. तर सगळ्या भाज्या आपल्या छान अशा कडल्या गेलेल्या आहेत. त्याच्यानंतर इथे टाकलेला आहे मी गरम मसाला आणि चटपट मसाला टाकलेला आहे. तिखट वगैरे तुम्ही टाकू शकता तुमच्या अंदाजानुसार, चवीप्रमाणे. आता मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला.
तर मसाले पण छान मिक्स झालेले आहेत. आता चटपटीत चव येण्यासाठी मुलांना कॅचअप, सगळ्याच मुलांना कॅचअप खूप आवडतो, म्हणून टोमॅटो कॅचअप किंवा सॉस घातलेला आहे. त्याच्यानंतर पिझ्झा मी सॉस किंवा पास्ता पिझ्झा सॉस मिळतो ना बाजारात, तो घातलेला आहे. आता फक्त हे दोनच सॉस वापरायचे आहेत आपल्याला, तर मिक्स करून घेऊयात. सॉस ऑप्शनल आहेत, जर नसेल टाकायचं तुम्हाला तर नका टाकू, पण मुलांना छान अशी चटपटीत चव येते. आता चवीप्रमाणे मीठ टाकलेलं आहे, मिक्स करून घेऊयात मीठ. आता आपलं हे सारण जे आहे ते रेडी झालेलं आहे, एकदम चटपटीत असं. एका प्लेटमध्ये काढून घेऊयात हे सारण. आता आपण बनवायला घेऊयात. तर इथे मी गाजर आणि बटाटा स्वच्छ 2 ते 3 पाण्याने धुवून घेतलेला आहे आणि छान असं त्याच्यातलं पूर्ण पाणी काढून घेतलेलं आहे, थोडंही पाणी आतमध्ये नाही आहे. त्याच्यानंतर त्याच्यातलं थोडंसं सारण घ्यायचं आहे आपल्याला गाजर आणि बटाट्याचं, आणि त्याच्यामध्ये आपल्याला हातावर अशा प्रकारे स्प्रेड करून घ्यायचं आहे, पैस करून घ्यायचं आहे आणि मध्ये आपल्याला सारण भरायचं आहे आणि वरून आपल्याला अशा प्रकारे बंद करून टाकायचं आहे. दोन्ही साईडने आपल्याला पूर्ण बटाट्याचं कोटिंग करून घ्यायचं आहे, आतमध्ये सारण भरून. पाहू शकता अशा प्रकारे मी टिक्की बनवल्यासारखं बनवून घेते आणि पूर्ण आपल्याला सर्कल असा गोल आकार द्यायचा आहे. तर आपण बारीक खिसणीने खिसून घेतल्यामुळे ना ह्याचा आकार एकदम परफेक्टली येतो, हे निसटत वगैरे नाही किंवा सुटत वगैरे नाही, एकदम परफेक्टली हे तयार होतं. पाहू शकताय किती छान असा पटवापट तयार झालेला आहे, याला काही वेळ लागत नाही. तर अशाच प्रकारे जे दुसरं आहे तेही बनवून घेणार आहे मी. थोडं अशा प्रकारे हातावर स्प्रेड करायचं आपल्याला, फक्त सारण आतपर्यंत बसूजेपर्यंत. त्याच्यानंतर वरून आपल्याला अजून छान बटाटा आणि गाजरचा अशा प्रकारे टाकायचा आहे आणि बंद करून घ्यायचा आहे. तर पाहू शकता राहिलेलं जे आहे ते मी अशाच प्रकारे करून घेणार आहे, काहीच वेळ लागणार नाही, पटापट होतील तयार हे. तुमच्या जर गाजर नसेल तर तुम्ही निव्वळ बटाट्याचं सुद्धा करू शकता, निव्वळ बटाट्याचं सुद्धा छान होतं. आता सगळे बनवून रेडी आहेत. तिथे तेल तापायला ठेवलं होतं मी, तेल मस्त गरम झालेलं आहे. गरम गरम तेलामध्ये आपल्याला हे आता टिक्की टाकून घ्यायचे आहेत. तर जितक्या बसतील तितक्या टाकू शकता तुम्ही. तर लगे लगे पटापट आपल्याला टाकल्या टाकल्या लगे दुसऱ्या साईडने तिसऱ्या साईडने असं हे करायचं नाही, हलवायचं नाही आहे, फक्त दोनदाच आपल्याला भाजायचं आहे. असं एकदा आपल्याला असं टाकून ठेवायचं आहे आणि छान याला खालून भाजू द्या, त्याच्यानंतरच दुसऱ्या साईडने पलटवायचं आहे. जर तुम्ही इकडून तिकडं तिकडून इकडं पलटवत राहाल तर हे मोडून जाईल, म्हणून आपल्याला अगदी सॉफ्टने पूर्ण प्रोसेस करून घ्यायची आहे. तर पाहू शकता मी असंच छान ह्याला होऊ दिलं, छान भाजू दिलं किंवा तळून घेतलं खालच्या साईडने आणि त्याच्यानंतरच ह्याला पलटवून दुसऱ्या साईडने टाकलेलं आहे. हे निसटणार नाही किंवा एकदम गच्च असं बसलेलं आहे.
तर पाहू शकताय खालून छान असा भाजल्या गेलेला आहे. आता मी दुसऱ्या साईडने पलटवून टाकणार आहे. तर दुसऱ्या साईडने पण आपल्याला छान भाजून घ्यायचं आहे. तर पाहू शकता इथे मी छान भाजून घेते आणि दुसऱ्या साईडने पण छान भाजले. किती छान असा कलर आलेला आहे ह्या टिक्कीला. तर सगळ्या भाजलेल्या आहेत, मी बाहेर काढून घेते आणि जे राहिलेले आहेत तेही आपल्याला अशाच प्रकारे छान तळून किंवा भाजून घ्यायचे आहेत. मला तर खूप आवडल्या आणि सगळ्या टिक्क्या ज्या आहेत ते रेडी झालेल्या आहेत. पाहू शकताय किती मस्त झालेल्या आहेत. तर कोणी पाहुणे आले असतील तर तुम्ही हे बनवू शकता, नक्की ट्राय करा. व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका आणि माझ्या चॅनलला लाईक आणि शेअर आणि सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. Please please like and share and subscribe. Bye bye.